शेतकरी मित्रांनो, अखेर PM किसान सन्मान निधी योजनेच्या आता 20व्या हप्त्याची अखेर आता तारीख ठरलेली आहे. आता या दिवशी मिळणार PM किसान सन्मान निधीचा हप्ता. चेक करा, कसा चेक करायचा, संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले आता बघा, PM किसान सन्मान निधी योजनाचा ही 20वा हप्ता हे शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जून महिन्यात जमा व्हायला पाहिजेत होता. मात्र शेतकरी मित्रांनो, अजून सुद्धा PM किसान सन्मान निधी योजनाचा ही 20वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर हे अजून सुद्धा जमा झालेला नाही. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता मीडियाच्या रिपोर्टनुसार आपल्याला काय इन्फॉर्मेशन आलेली, ब्रेकिंग न्यूज समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, लगेच हे व्हिडिओ पूर्ण बघा, कारण की शेतकरी मित्रांनो बघा, जर तुम्ही या यादीत नाव बघितलं नसेल तर तुमचे बघा चेक कसा करायचा, जर तुम्हाला PM किसान सन्मान निधी योजनाचा हे 20वा हप्ता मिळणार की नाही, चेक कसा करायचा, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले लक्षपूर्वक हे व्हिडिओ बघा. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता PM किसान सन्मान निधी योजनाचा ही 20वा हप्ता आता लाखो शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी आहे. आता कारण प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनाचा म्हणजेच की शेतकरी मित्रांनो आता बघा, PM किसान योजनाचा 20वा हप्ता आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. लक्षपूर्वक ऐका शेतकरी मित्रांनो बघा, PM किसान सन्मान निधी योजनाचा ही 20वा हप्ता ही जून महिन्यातच जमा व्हायला पाहिजेत होता, तरी सुद्धा PM किसान सन्मान निधी योजनाचा हे हप्ता जून महिन्यात जमा झालेला नाही आहे. आता जुलै महिना लागला, कोणत्या शेतकऱ्याला आता जुलै महिन्यात हे PM किसान सन्मान निधी योजनाचा हप्ता मिळणार आहे? शेतकरी मित्रांनो बघा, कशा प्रकारे तुम्हाला चेक करायचं की आता PM किसान सन्मान निधी योजनाचा हे 20वा हप्ता कोणत्या शेतकऱ्याला मिळणार आहे, तुम्हाला कशा प्रकारे यादीत नाव बघायचं आहे, संपूर्ण माहिती सांगणार आहोत. शेतकरी मित्रांनो आता बघा, सर्वात पहिले आता शेतकरी मित्रांनो खाली आल्यानंतर आता बघू शकता की आता मीडिया रिपोर्टच्या नुसार आपल्याला मीडिया रिपोर्ट काय म्हणते. आता शेतकरी मित्रांनो बघा, मीडिया रिपोर्टनुसार आता शुक्रवारी 18 जुलै 2025 रोजी पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात हे प्रत्येकी 2000 रुपये मिळण्याची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका. आता बघा, मीडिया रिपोर्टनुसार आता PM किसान सन्मान निधी योजनाचे 2000 रुपये बघा शेतकरी मित्रांनो, म्हणजेच की आता उद्या 18 जुलै म्हणजेच की शुक्रवारी बघा शेतकरी मित्रांनो, आता 18 जुलैला शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर हे बघा 18 जुलैला प्रत्येकी 2025 रोजी पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर हे 2000 रुपये जमा होणार आहे. लक्षपूर्वक ऐका शेतकरी मित्रांनो, आता ते शेतकरी कोणते आहे, पात्र शेतकरी कशा प्रकारे तुम्हाला चेक करायचे आहे, संपूर्ण माहिती बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो आता बघा, शुक्रवारी म्हणजेच की आता शेतकरी मित्रांनो उद्या 18 जुलै रोजी 2025 रोजी आता पात्र शेतकऱ्यांच्या प्रत्येकी 2000 रुपये मिळण्याची शक्यता आहे. आता या संदर्भात अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नसली तरी हे विश्वासार्ह सूत्राकडून ही माहिती समोर आलेली आहे. लक्षपूर्वक ऐका शेतकरी मित्रांनो बघा, आता या मीडिया रिपोर्टनुसार आता उद्या शुक्रवारी म्हणजेच की 18 जुलै रोजी आता शेतकरी मित्रांनो बघा, शुक्रवारी 18 जुलै रोजी 2025 रोजी हे पात्र शेतकऱ्यांच्या प्रत्येकी 2000 रुपये हे मिळण्याची शक्यता आहे. पण या संदर्भात अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नसली तरी या विश्वसनीय सूत्राकडून ही माहिती समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो बघा, आता उद्या खरंच तुमच्या बँक अकाउंट हे 18 जुलै रोजी हे 2025 रोजी हे शेतकऱ्यांच्या बँक अकाउंट हे PM किसानचे 2000 रुपये जमा होणार आहे का, आपण व्हिडिओच्या समोर तुम्हाला सांगणारच आहोत. शेतकरी मित्रांनो, लक्षपूर्वक ऐका, हे मीडिया रिपोर्टचा अंदाज आपल्याला सांगण्यात आलेला आहे. आत्ताची ब्रेकिंग न्यूज आपल्या समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, म्हणजेच की आता बघा, उद्या तुमच्या बँक अकाउंटवर म्हणजेच की 2000 रुपये बँक अकाउंटवर हे जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही पात्र असेल तर पात्र शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर प्रत्येकी 2000 रुपये जमा होणार आहे. ते पात्र शेतकरी कशा प्रकारे ओळखायची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले बघा, बिहार विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता घोषणा करण्यात येणार आहे, म्हणजेच की PM किसानचे हे बिहारमधून पैसे हे सोडण्यात येणार आहे. लक्षपूर्वक ऐका शेतकरी मित्रांनो बघा, आता आगामी बिहार विधानसभा निवडणुकीत लक्षात घेता प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या आठवड्यात बिहार दौऱ्यावर असणारे आहेत. आता बघा, बिहारमध्ये आता नरेंद्र मोदीचा आहे, आता या आठवड्यात बिहारमध्ये जे काय दौरा असण्याचे आहे. आता बघा, बिहारमध्ये नरेंद्र मोदी हे आता बिहारमध्ये त्यांचा हे दौरा आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता मीडिया रिपोर्टनुसार आता प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे 18 जुलै रोजी मोतिहारी पूर्व जे काय येथे एक मोठे जाहीर जे काय जाहीर सभेत जे काय सभेत करण्याची शक्यता आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, 18 जुलै हे मोतिहारी इथून शेतकऱ्याच्या बँक अकाउंट हे 18 जुलै रोजी म्हणजेच की उद्या हे 20वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक अकाउंट हे घोषित करण्यात येणार आहे, असा मीडिया रिपोर्टचा अंदाज सांगण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो बघा, याच कार्यक्रमादरम्यान प्रधानमंत्री नरेंद्र मोदी म्हणजेच की देशभरातील 9.8 कोटीहून अधिक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट 2000 रुपये हे जमा करण्यात येणार आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा, एका एका बटन दाबून अशी माहिती विश्वसनीय क्षेत्राकडून मिळाली आहे. एक बटन दाबून शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर प्रत्येकी हे PM Kisan Samman Nidhi योजनाचे 2000 रुपये जमा करण्यात येणार आहे. लक्षपूर्वक ऐका शेतकरी मित्रांनो, आता PM Kisan Samman Nidhi योजनाचा आता बघा हे 5 गोष्टी लक्ष ठेवावे, कारण की जर तुमच्या हे 5 गोष्टी तुम्ही केल्या नसेल तर तुम्ही PM Kisan Samman Nidhi योजना जर तुम्हाला 20वा हप्ता मिळवायचा असेल, जर तुम्ही हे 5 गोष्टी लक्षात ठेवला नसेल तर तुम्हाला PM Kisan Samman Nidhi योजनाचा हे 20वा हप्ता मिळणार नाही. लक्षपूर्वक ऐका शेतकरी मित्रांनो, आता बघा हे 5 गोष्टी कोणत्या आहेत संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणारच आहोत. आता शेतकरी मित्रांनो बघा, तुम्ही आता शेतकरी मित्रांनो बघा, आता तुम्ही PM किसान योजनाचे लाभार्थी असेल किंवा लाभ घेण्याचे इच्छुक असेल तर या 5 महत्त्वाच्या गोष्टी पालन करणे आवश्यकता आहे. शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका, तुम्ही PM किसान सन्मान निधीचा ही 20वा हप्ता तुम्हाला जर मिळवायचा असेल तर तुम्हाला या 5 गोष्टी लक्षपूर्वक तुम्हाला पाळायच्या आहे, म्हणजेच की लक्षात ठेवायच्या आहे. ते 5 गोष्टी कोणत्या आहेत शेतकरी मित्रांनो, आता बघा शेतकरी मित्रांनो, आता ते 5 गोष्टी कोणत्या आहे बघा, सर्वात मोठ्या हे 5 गोष्टी आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, आता बँक खाते आधार कार्डशी जोडणे. आता शेतकरी मित्रांनो बघा, बँक खाते आधार कार्डशी जोडलेले आहे का तुमचे हे लगेच तुम्हाला चेक करायचं आहे. तसेच शेतकरी मित्रांनो बघा, जर तुमचं आधार कार्ड सीलिंग कशा प्रकारे तुम्हाला तपासायचे आहे, ऑलरेडी आपण तिच्यावर सुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे. तुमचं आधार कार्ड हे सीलिंग असणे खूप महत्त्वाचे आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, आता DBT पर्याय सक्रिय ठेवा, म्हणजे तुमचं बँक अकाउंट हे तुमची DBT हे ॲक्टिवेट आहे की नाही हे सुद्धा तुम्हाला चेक करायचं आहे. जर तुमची ही DBT activate नसेल तर तुम्हाला PM किसान सन्मान निधी योजनाचाही हप्ता मिळणार नाही. लक्षपूर्वक ऐका. आता शेतकरी मित्रांनो, DBT activate कशा प्रकारे होते? आता बघा, तुमचं आधार कार्ड सीड झालेलं आहे की नाही. आता बघा शेतकरी मित्रांनो, आता DBT link तुमचं जर असेल अकाउंट बँक खात्यात डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे की DBTच्या प्रक्रियामध्ये ॲक्टिवेट असणे खूप गरजेचं आहे. तर जर तुमचं DBT activate नसेल तर तुम्हाला PM किसानचा वीसवा हप्ता मिळणार नाही. लक्षपूर्वक ऐका शेतकरी मित्रांनो. व तसेच तुमची eKYC पूर्ण असणे खूप गरजेचे आहे. ऑलरेडी मी या eKYCच्या बद्दल शेतकरी मित्रांनो हे व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे. तुम्हाला जर eKYC करायची असेल तर तुम्ही आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे, तिच्यावर बघून तुम्ही घर बसल्या आपल्या मोबाईलवरून eKYC करू शकता. तसेच शेतकरी मित्रांनो, आता बघा, आधार सीलिंग सुद्धा तुम्हाला कशा प्रकारे तपासायची आहे जे काय तुम्हाला ते सुद्धा आपण ऑलरेडी तिच्यावर सुद्धा आपण या आधार सीलिंग कशा प्रकारे चेक करतो हे सुद्धा आपण याच्यावर टॉपिकवर व्हिडिओ बनवलेला आहे. शेतकरी मित्रांनो, बघा, PM किसान सन्मान निधी योजनाचाही 20वा हप्ता च्या हप्त्यात कसं काय आपल्याला यादीत नाव बघायचं आहे, त्यांची यादी सुद्धा आपण कशा प्रकारे बघू शकतो, ऑलरेडी त्या टॉपिकवर सुद्धा आपण व्हिडिओ बनवलेला आहे. आपण कशा प्रकारे या लाभार्थ्याची यादी कशा प्रकारे तपासू शकतो हिच्यावर सुद्धा आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे. जर तुम्हाला ते व्हिडिओ बघायचा असेल तर आपण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण एक लिंक देणार आहोत, तर त्या लिंकवर तुम्ही क्लिक करून कशा प्रकारे आपण ते व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओच्या माध्यमातून मी जे काय तुम्हाला स्टेप फॉलो सांगितले आहे, जे काय स्टेप सांगितलेले आहे ते स्टेप फॉलो करून तुम्ही तुमच्या मोबाईलवरून घर बसल्या PM किसान सन्मान निधी योजनाच्या 20व्या हप्त्याची यादी बघू शकता. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा, आता PM किसान सन्मान निधी योजनाच्या शेतकऱ्याला हे 19वा हप्ता आहे जे काय 24 फेब्रुवारीला हे शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा झालेला आहे. म्हणजेच की बघा, 19वा हप्ता हे 24 फेब्रुवारीला शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर जमा झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आता 20वा हप्ता उद्या जमा होणार आहे का? आता शेतकरी मित्रांनो बघा, PM किसान सन्मान निधी योजनाचा ही 20वा हप्ता शेतकऱ्याला माहीतच आहे की हे 24 फेब्रुवारीच्या महिन्यात हे नरेंद्र मोदीच्या हस्ते बिहारमधून एका कार्यक्रमात जाहीर करण्यात आलेला होता. आणि शेतकरी मित्रांनो, त्यावेळी देशभरातील बघा 2.41 कोटी महिला बघा महिला शेतकऱ्यासह एकूण 9.8 कोटी शेतकऱ्याला PM किसान योजनाचा 19 हप्ता थट्ट हस्तांतरित करण्यात आला होता. यातून डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे की शेतकरी मित्रांनो DBT मार्फत शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर हे 22,000 कोटी रुपयापेक्षा जास्त थट्ट आर्थिक मदत शेतकऱ्याला मिळाली होती. शेतकरी मित्रांनो, आता बघा, जर तुमची सुद्धा DBT transfer म्हणजे की DBT हे लिंक नसेल तर तुम्हाला PM किसानचा ही 20वा हप्ता मिळणार नाही. आता DBT link कशा प्रकारे चेक करायची आपली आहे की नाही, जर तुम्हाला कळवायचं असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, आता शेतकऱ्याला मिळणार दिलासा का मिळणार आहे? शेतकरी मित्रांनो बघा, आता 20व्या हप्त्याची घोषणा आता शेतकरी बांधवाला दिलासा मिळणार असून येत्या काही दिवसात त्याच्या खात्यात 2000 रुपये जमा होण्याची अपेक्षा आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आपण वरी सांगितले होते की आता मीडिया रिपोर्टचा एक मान्य आहे की PM किसान सन्मान निधी योजनाचा आहे, म्हणजेच की उद्या 18 जुलै रोजी शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर 2000 रुपये जमा करण्यात येणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, ही मीडिया रिपोर्टची ही जे काय मीडिया रिपोर्टनुसार ही अंदाज सांगण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो बघा, ही सारी इन्फॉर्मेशन ही मीडिया रिपोर्टद्वारे जनरेट केलेली आहे. म्हणजेच की आपल्या मनानं मी काय जे काय माझ्या मनानं सांगत नाही आहे, जे काय इन्फॉर्मेशन आपल्यासमोर आलेली आहे, ब्रेकिंग न्यूज आलेली आहे, ते तुम्हाला मी पूर्ण सांगत आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला अजून काही प्रॉब्लेम येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इन्फॉर्मेशनसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.